नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता म्हणजे राजेश मोरे. सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रक्रिया. पलावा परिसरात प्रचाराचा झंझावत. कल्याण कोणत्याही वेळी सर्वसामान्य नागरिकाच्या हाकेला धावून जात त्याला हवी असलेली मदत करणारा सर्वसामान्याच्या मधला नेता म्हणजे राजेश मोरे. कोणत्याही वेळी उपस्थित राहून जनतेचे प्रश्न सोडवणाऱ्याला एक प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवसेनेने दिलेली उमेदवारी हा जनतेचा सन्मान आहे, असे मत सर्वसामान्य नागरिकांनी मांडले. विधानसभा निवडणुकीत कल्याण ग्रामीण मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवडणूक लढत असलेले राजेश मोरे यांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवला आहे. गुरुवारी सकाळी त्यांच्या प्रचार दौऱ्याला कासाबेला गोल्ड येथून सुरुवात झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून ढोल ताशाच्या गजरात राजेश मोरे यांचे स्वागत केले. या रॅलीत राजेश मोरे यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना मांडल्या. कमीत कमी वेळात प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचता यावे यासाठी प्रभाग निहाय पदयात्रेचे नियोजन कल्याण ग्रामीणची शिवसेनेचे राजेश मोरे यांनी केले आहे. गुरुवारी प्रचाराची सुरुवात कासाबेला परिसरातून करण्यात आली. कासाबेला गोल्ड, लोढा हेवन, जय भवानी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ग्रीन पार्क, 3 नंबर गेट, कॅस्पेनिया सोसायटी, शिवसेना शाखा पलावा, निळजेगाव, वडवली गाव, हेंदुटणे गाव, कोळेगाव येथून दत्त मंदिरात दर्शन घेऊन पदयात्रेचा समारोप करण्यात आला. तर दुपारी डोंबिवली पूर्वेकडून अय्यप्पा मंदिरात दर्शन घेऊन राजाजी पथ, आयरेगाव, तुकाराम नगर, बहिणाबाई उद्यान, एकता नगर, संगीतावाडी, दत्तनगर कडून 150 फुटी झेंडा चौकात पदयात्रेचा समारोप करण्यात आला. पलावा चौकातून दुचाकी आणि रिक्षाची रॅली आणि कार्यकर्त्यांच्या साथीने पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेना पदाधिकारी गजानन पाटील, सुभाष पाटील, नगरसेविका पूजा पाटील, अमोल भोगले, सतरपाल सिंग, भाजप पदाधिकारी रवी पाटील, सतीश सिंग, नागेंद्र शर्मा यांच्या शिवसेना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी रॅलीचे आयोजन केले होते. जागोजागी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करत ज्येष्ठांनी त्यांना आशीर्वाद दिला.
माझं नाव सारिका किरण देसाई. मी या लोढा हेवन या प्रभागामध्ये राहते. शिवसेनेकडून जे आपले आता उमेदवार आहेत, 144 विधानसभा, 144 मतदारसंघ, श्री राजेश मोरे हे, मला असं वाटतं की आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचा तो एक उमेदवार आहे, जनतेचं प्रतिनिधित्व करणारे आहेत राजेश मोरे साहेब. आमच्यापैकीच एक सामान्य कार्यकर्ताचं काम करता करताच ते आता आमदारकीसाठी उभे आहेत. तर आमच्या सर्वांच्या तळागाळातील लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांना माहीत आहेत आणि त्या नक्कीच त्यांच्या करवी पूर्ण होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे किंवा असं मलाही वाटतं. त्यामुळं मला असं वाटतं की राजेश मोरे साहेब हेच या ठिकाणी आमदार म्हणून आले पाहिजेत आणि शिवसेनेकडून अतिशय महत्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे की उमेदवार म्हणून राजेश मोरे साहेबांना निवडण्यात आलेलं आहे. सारिका देसाई.
आता ही आमदारची निवडणूक चालू आहे सध्या आणि आमच्या इकडे शिवसेना पक्षातून राजेश गोवर्धन मोरे इथे उभे आहे. ते आमच्या इकडे भरपूर आता काय ते गजानन पाटील आमच्या इकडचे नेते आहे, ते कधी फोन केले ताबडतोब गोवर्धन मोरे जे आहे ना त्याच्यावर ऍक्शन घेत आहेत आणि KDMC ला फोन करतायत आणि कामं करून देत आहेत. तसंच गेले 10 वर्ष आमच्या इकडे जे खासदार आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांनी इथे भरपूर काम केलं आहे आणि पूर्ण डोंबिवलीमध्ये काम भरपूर केलं आहे. त्यामुळे राजेश मोरे असलं तर आणखीन जास्त काम होईल आणि आम्हाला माहित आहे की राजेश मोरे एक काम करणारा व्यक्ती आहे. त्यासाठी आम्हाला असं वाटतं की राजेश मोरे सारखा एक माणूस आमच्या लोढा हेवनसाठी पाहिजे आणि या विधानसभाला त्याच्यासारखा माणूस असला तर काम भरपूर होणार असं माझ्या इच्छा आहे, माझी व्यक्तिगत इच्छा आहे साहेब. SS Pandian.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.